नमस्कार बहिणीनो, ekyc बद्दल एक मोठे अपडेट समोर आलेले आहे बहिणीनो. बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. बऱ्याच बहिणींचा प्रश्न होता की आम्ही अंगणवाडी सेविकांकडे आमचे डॉक्युमेंट द्यायला जातो पण ते घेत नाहीये, त्यांना अजून पूर्ण आदेश आलेले नाही. तर बहिणीनो, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ते घेत का नाही याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे बहिणीनो, तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे ekyc कशी करायची आहे आणि ekyc जे काही प्रोसेस आहे, जे काही स्टेप्स आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. मला बऱ्याच बहिणीचा हा कमेंट येत आहे की आम्ही अंगणवाडी सेविकांकडे आमचे डॉक्युमेंट घेऊन जात आहे पण ते आमचे घेत नाहीये, कारण त्यांना पूर्ण आदेश आलेले नाहीये. तर बहिणीनो, हे आदेश कधी येतील, ते कधी तुमचे डॉक्युमेंट घेतील, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, वेळ न वाया घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, एक छोटासा व्हिडिओ क्लिप आहे बहिणीनो, तुम्ही इथं बघू शकता बहिणीनो. त्यामध्ये आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे काय सांगत आहे बहिणीनो, छोटासाच बहिणीनो तुम्हाला इथे दिसत असेल. तर बहिणीनो, ekyc मध्ये ते काय सांगत आहे तर बहिणीनो तुम्हाला दाखवत आहे बहिणीनो.
जे documents असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल, तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या documents अंगणवाडी केंद्र आहेत, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत. इन the mean while त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून.
बघा बहिणीनो, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी काय सांगितलं, तुम्हाला वेबसाईटवर पण डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे बहिणीनो. तुम्हाला या गोष्टीची तर जाणीव असेलच की तुम्हाला हे जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचे आहेत, पण त्यांच्याकडे अजून आदेश आले नाही. पण त्यांच्याकडे 3-4 दिवसात येणार का, 3-4 दिवसात, 5-10 दिवसात त्यांच्याकडे आदेश येतील, जिल्ह्यानुसार त्यांच्याकडे आदेश येतील, मग ते तुमचे डॉक्युमेंट जमा करायला सुरुवात करतील. कळतंय बहिणीनो? पण त्यांनी या व्हिडिओ क्लिप मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे बहिणीनो, वेबसाईटला पण अपडेट करण्याचं काम चालू आहे. म्हणजे तुम्हाला हे डॉक्युमेंट वेबसाईटवर पण अपलोड करावे लागतील, याचं अपडेटचं काम चालू आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो, असं नाही की फक्त अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचं आहे, हे तुम्हाला वेबसाईटवर पण अपलोड करावे लागतील. ते काय करतील, तुम्ही जर वेबसाईटवर डॉक्युमेंट अपलोड करता ते डॉक्युमेंट आणि तुम्ही जे अंगणवाडी सेविकांकडे जे डॉक्युमेंट दिले ते डॉक्युमेंट ते दोघांना मॅच केले जाते. कळतंय बहिणीनो? त्यांना मॅच करणार आणि मग पडताळणी सक्सेसफुली संपेल, मग तुम्हाला जे काही पुढचे हप्ते आहे ते तुम्हाला भेटणार आहे. फक्त हीच अपडेट होती की तुम्हाला फक्त हाफ ekyc करून अंगणवाडी सेविकांकडे तुमचे डॉक्युमेंट जमा करायचे होते. पण बहिणीनो, आता तुम्हाला वेबसाईटवर पण अपलोड करावे लागतील. आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वेबसाईटला अपडेट करण्याचं काम सुरू आहे. म्हणजेच ही एकदा वेबसाईट अपडेट झाली तर बहिणीनो तुम्हाला हे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला वेबसाईटवर पण अपलोड करावे लागतील. ठीक आहे बहिणीनो, एक मोठी अपडेट आलेली आहे बहिणीनो, ती तुम्हाला सांगायची होती. तसेच बहिणीनो, ही अपडेट प्रत्येक बहिणीकडे पोहोचली पाहिजे, त्यामुळे बहिणीनो या व्हिडिओला शेअर करा. प्रत्येक बहिणीने या गोष्टीची जाणीव असली पाहिजे.
आणि ज्या बहिणींची ekyc नाही झालेली त्या बहिणींना तर या गोष्टीची जाणीव असलीच पाहिजे. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो असाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.